नमस्कार भावानो, कालचा विषय तर तुम्हाला थंबनेल बघून ध्यानातच आला असेल. आपण पाठीमागच्या व्हिडिओ मध्ये बोललेलोच होतो, बकासूर ह्या मैदानाचा गुलाल नक्कीच नेणार आहे आणि तसंच घडलं मित्रांनो. मी म्हणत नाही की मी म्हटलं म्हणून घडलं, पण मला एक अंदाज होता मित्रांनो की बकासूर आणि त्याचा कमबॅक लवकरच होणार आहे. पण मी फक्त एवढं सांगू शकलो नाही की बकासूरचा पैरा कोणाबर आहे मित्रांनो, कारण विषय असा झाला, आपण व्हिडिओ अपलोड केल्यानंतर आपल्याला ही खबर भेटली की बकासूर आणि सर्जा ह्या मैदानात मित्रांनो एकत्र पळणार आहेत. हे दोन नंदी असल्यावर तर विषय येतच नाही काय, तुम्हाला तर माहितच असेल. कारण काय विषय झाला मित्रांनो, व्हिडिओ एकदा अपलोड केल्यानंतर खबर आपल्यापर्यंत आली आणि नंतर व्हिडिओ आपण लगेच अपलोड करायची म्हटलं तर ते आपल्या चॅनलसाठी जरा शिवाय त्रासदायक विषय होतो मित्रांनो. त्यामुळे आपण ती व्हिडिओ नंतर अपलोड केली नाही. म्हणलं जाऊन द्या, आजच्या व्हिडिओमध्ये तर तुम्हाला सर्वच सांगणार आहे आपण, त्यात काय विषयच नाही. तर हे पैरा झाला कसा मित्रांनो आणि नक्की विषय काय झाला, तर चला ह्या व्हिडिओच्या मार्फत आपण जाणून घेऊया. आणि आपली व्हिडिओ जास्त मोठी नसते मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असला तर खरंच सबस्क्राईब करा चॅनलला, कारण आपल्या व्हिडिओ एकदम टॉप असतात मित्रांनो. व्हिडिओचा तर नादच करायचा नाही आपल्या. मला त्या मागच्या व्हिडिओमध्ये तर भरपूर जण कमेंट मध्ये म्हटले की बकासूर ह्या मैदानावरच येणार नाही, तुला काय कळतं, तू काय पण व्हिडिओ बनवतो. अरे बाबा मला नाही कळत, तुला कळतं. आला बकासूर, आला ते आला, गुलाल घेऊनच गेला ना, विषय काय येतो त्यात. आणि मी तुम्हाला एवढं बी म्हणलेलं की विठ्ठल नानांचा पैरा इथं विठ्ठल नानांचा घरचा साज येईल का नाही हे पण सांगू शकत नाही मित्रांनो. आपण काय म्हटलं नव्हतं की येणारच आहे. त्यामुळं आपला विषय कसा असतो, आपण बोलतो पण ते काहीतरी धोरणातून बोलतो ना, आपल्यापाशी काहीतरी माहिती आलेली असते, ह्या विषयामधून बोलतो आपण. तर मित्रांनो चला आता भैया काय म्हटले आपल्या सर्जाविषयी ते पहिलं जाणून घेऊया आपण. विठ्ठल केसरी मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी आज माझा सर्जा आला. आज माझे 61 लाख रुपये फिटले. पण त्यांनी असं म्हटलं नाही कुठं की सर्जा फक्त माझाच आहे. मित्रांनो निंबाळकर सरांचा भरपूर मान ठेवतात ते भैया सुद्धा, आणि त्यांची भरपूर इज्जत ठेवतात. त्यामुळे आज सर्जाचं जेवढं फॅन आहेत तेवढ्याने एक डायलॉग काय म्हटलं हे पण नीट तुम्ही बघून घ्या. ते काय म्हटले माहितीये का, आज सर्जाच्या रूपात आणि बकासूरच्या रूपात आपल्याला विठ्ठल धावताना दिसला मित्रांनो. आणि खरी गोष्ट आहे, कारण तुम्ही विचार करा, आपण सगळेजण ह्या नंदींना देव मानतो आणि काल एकादशी असून आणि ह्या असल्या शुभ मुहूर्तावरती नंदींचा पराभव झालाच नाही मित्रांनो, तो होणारच नव्हता. कारण घाटापासून तुम्ही बघितलं असेल की गाडी भरपूर फरकानं पळत होती. फायनलला एकदम आटीतटीची लढत झाली, पण त्या लढतीचा निकाल शेवटला लागला कोणाचा, बकासूर आणि आपला सर्जा. एकदम टॉपला जोडी आली मित्रांनो. आणि असं बी म्हटलं जातंय मागच्या मैदानात की बकासूर, सर्जा, अजून भरपूर नंदी असू, मथुर असू, अजून दुसरे नंदी असू, या नंदींना डोपिंग टेस्टमुळे माग पडायला लागले, ह्यांना इंजेक्शन देऊन पळवलं जातंय, असं होते तसं होतंय. जर मित्रांनो ह्या गोष्टी अशा असत्या तर ह्या मैदानात बकासूर सर्जा ही जोडी टॉपला आलीच नसती. काय बोलणाऱ्यांना काय बोलायचं हे कळत नाही आणि काय काय तर अशा फेक आयडी वरून काय बी बोलतात की एखाद्याला विचार करायची गोष्ट येते, माहितीये का? त्यामुळं कसं आहे, आपण उचलली जीभ लावली टाळ्याला असं नाही करायचं. करा ना तुम्ही, बोला. एखाद्या व्हिडिओला तुम्हाला जर आवडत नसेल त्या व्हिडिओ विषयी बोला, नाही बाबा तू हे चुकीचं बोललाय किंवा अशा पद्धतीत ही व्हिडिओ तू बनवली असती, पुढचा माणूस समजून जातो. पण मी आता भरपूर जणांचे व्हिडिओ बघतोय, त्यांना तर खाली शिवेचा बडीमारच असतो मित्रांनो. असं का करताय तुम्ही? कसं आहे, एखादे आता जोपर्यंत माझा चॅनल नव्हता मी पण दुसऱ्यांचे व्हिडिओ बघायचो. मला व्हिडिओ आवडली नाही तर मी त्यात कमेंट काय करायचो, भावा किंवा सर अशा पद्धतीची व्हिडिओ तुम्ही खरंच टाकू नका, दुसऱ्यांच्या मनाला त्रास होतो किंवा मन दुखतात. जर सर्जाचे फॅन असतील तर ते बकासूरच्या फॅनचं मन दुखल, बकासूरचे फॅन असतील तर सर्जाच्या फॅनचं मन दुखल. ह्या गोष्टी वेगळ्या राहिल्या. पण आता सर्जन बकासूरच जर एकत्र पडले तर कोणाचं मन दुखणार आहे? कोणाचंच नाही. आणि आता ह्याच्यानंतरची मोठी अपडेट मी तुम्हाला मागं सुद्धा सांगितलं, आता येणाऱ्या मैदानामध्ये आपल्याला सुंदर पळताना दिसणार आहे मित्रांनो. आणि चुकून असं हो नाही की सुंदरचा पायरा बकासूरबर असू शकतो, सांगता येत नाही. बैलगाडा क्षेत्र आहे, कधी कोणता नंदी कोणाबर पळेल हे नाही सांगता येत. पण त्या मैदानावरती विठ्ठल नानाची नवी खरेदी आणि तेजा पळणार आहे हे तर फिक्स आहे, पण ते सुद्धा सांगता येत नाही. काय डोक्यात नानांच्या आलं तर सर्जा पळला शोभजा नवी खरेदीवर नानांच्या, किंवा अजून बकासूर पळला, काही सांगताच येत नाही. कोणताही नंदी पळू शकतो, मथुर सुद्धा पळू शकतो. आणि मागं सुद्धा तुम्ही बघितलं आपल्या घाटावरती आता बिनजोड जबरदस्त पद्धतीने पार पडली. ह्यातनं पुढे पण बिनजोडच्या शर्यती भरपूर होणार आहेत. त्यामुळे सर्वांनी एकत्र येऊन ही कसा आहे, हा खेळ आहे, एकत्र येऊन हा खेळ खेळावा. कधी कोणावर असं डावलायचं नाही की हा नंदी असा आहे, ते नंदी तसे आहेत. जेवढे नंदी येतात ते प्रत्येक जण, आता तुम्ही बघा बाह्या तर रडले आता की 61 लाखाला तो नंदी घेऊन त्या नंदीला 2-3 महिने झालं गुलाल भेटत नाही. काय फायदा काय त्या नंदीचा घेऊन 61 लाखाला? पण ते विषय काय असतो, त्यांना एक गोष्ट माहित होतो, काय बी झालं तरी सर्जा नाव नाही खाली पाडणार. कारण तुम्हाला माहित आहे सर्जा आणि सुंदर मुळे आज निंबाळकर सरांना अख्खा महाराष्ट्र विचारतो, अख्ख्या महाराष्ट्राला दुःख होतंय. सरांचं असं झालं नसतं तर सर्जा आणि सुंदर, भले सुंदरला त्यांनी विकलं असतं पण अजून त्यांचा जीव तर राहिलाच असता सुंदर विषय.
आणि खरं त्यांची विक्री जर अपुरी राहिली असती तर सुंदर त्यांच्यापाशीच राहिला असता. काय तांत्रिक अडचणी असल्यामुळे त्यांनी सुंदरला विकायचा निर्णय घेतला असेल, पण तो निर्णय त्यांच्या आयुष्याचा चुकलेला निर्णय होता. आणि झालं ते झालं, त्यात काय आपण विषय घेऊ शकत नाही. पण मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट खरी सांगतो आपण, ह्या विषय कुठल्याही नंदीला किंवा कोणत्याही गाडा मालकाला आपण वाईट बोलायचं नसतं, कारण तो नंदी त्याच्या परीनं पळत असतो. बकासूरच एक नंबरला आला म्हणजे बाकीचे नंदी संपले गेले असं नसतं. कधी कोणत्या नंदीचा दिवस येईल हे नाही सांगता येत मित्रांनो. कधी बी ध्यानात ठेवायचं, सर्व नंदी आपल्यासाठी एक समान पाहिजे. हा नाही, हा नंदीच नाही आला पाहिजे, तो नंदीच नाही आला पाहिजे, ते हे झालं ते ते तसलं काय नाही. मथुर असो, बकासूर असो, सर्जा असो, सुंदर असो, पिस्टन असो, सगळं नंदी असो. तर नावं घेत बसलो तर दिवस आपल्याला नावं घ्यायलाच जाईल. सर्व नंदी एक समान आहेत. जो तो नंदी आपापल्या परीनं पळतो. कधी हार होते, कधी जीत होते, हे तर बैलगाडी क्षेत्र आहे, तुम्हाला माहित आहे. कधीही काही घडू शकतं. आता मागं कोकणात तर एक मैदान झालं, तुम्ही बघितलंच. त्या मैदानामध्ये त्या मालकाला पायरा भेटला नाही, त्यामुळे त्या मालकानं स्वतः एकटा नंदी झुपून एक नंबरचा मानकरी झाला त्या मैदानातला. त्याला एक जिद्द बी म्हटलं तर काय चुकीचं नाही. स्वतः मालक त्या गाडीवर बसलेला. मित्रांनो, झाकी एक नंबर पाहिजे. दुसरी गोष्ट, नंदी पळणाराच पाहिजे. आणि तिसरी गोष्ट, नंदीचा आहार चांगला पाहिजे. तेव्हा तो नंदी तुम्हाला खरंच साथ देणार. आणि जेवढं तुम्ही त्याच्यावर प्रेम करणार तेवढं तो तुमच्यावर प्रेम करणार. हे बैलगाडी क्षेत्रातलं विचार करायच्या गोष्टीतलं हे नंदींचं तत्व आहे. माझी गोष्ट तुम्हाला कशी वाटते, काय वाटते ते मला तर माहित नाही, पण तुम्ही एक विचार करा. बैलगाडी क्षेत्र खरंच चांगलं आहे. आणि जे नवीन बांधव ह्या क्षेत्रात आपले नंदी घेऊन याचा विचार करतात, ह्यांनी सुद्धा पहिल्यांदा एकच गोष्ट ध्यानात ठेवायची, हार जीत हे होत राहते. तुम्ही 4-5 मैदानं जाचाल, तुमच्या नंदीला हार भेटली, गुलाल भेटला नाही, किंवा पहिल्याच मैदानाला गुलाल भेटला, तुम्ही लगेच उठून नाचाल, असं काय करायचं नाही. त्यानंतर गुलाल कधी भेटेल हे सुद्धा सांगता येत नाही. आपला एवढा टॉपचा नंदीला 2-2.5 महिन्यानं गुलाल भेटला. 61 लाखाला ज्या व्यक्तीनं खरेदी केला त्या व्यक्तीच्या डोळ्यातून पाणी आलं. मग आपण तर 2-3 लाखाला नंदी घेऊन जाणार आणि त्याच्या नावावर लगेच उड्या झाडाय बघणार, असं नाही करायचं मित्रांनो. एक शिकवण असती, म्हणजे म्हटलं जातं ना, आता आपल्या आर्मीत ह्याच्यात जरी बघा, आर्मी रिटायर झालेला मिलिटरीवाल्याला सुद्धा बँकेत लगेच जॉब भेटतो. का भेटतो? कारण ते बंदूक चालवायचं ट्रेनिंग किंवा काय अजून गोष्टी असतील, तेवढा खर्च सरकारनं त्या ह्याच्यावर केलेला असतो फौजीवर, त्यामुळे त्या फौजीला लगेच जॉब भेटतो. आपल्यासारख्याला का बरं घेत नाही ते बँकेत नाही ह्याच्यात नाही जॉबसाठी लगेच? भरपूर गोष्टी विचार करायसारख्या आहेत, पण चलो असो, आपण सर्वजण अजून एकदा बकासूर आणि सर्जाला हार्दिक शुभेच्छा देऊ. विठ्ठलाच्या रूपातच काल त्यांनी थाटात विजय घेतला आणि फायनल तर एकदम घासूनच झाला. तरी सुद्धा कसं असतं, विजय त्यांच्याच नावानं लिहिलेला असल्या विषय काय येतच नाही मित्रांनो. झालं हे चांगलंच झालं आणि आपले नंदी टॉपला आले. सर्वच नंदी तसे आपल्यात. व्हिडिओ कशी वाटली मित्रांनो? व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. व्हिडिओ थोडीशी मोठी बनली आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका मित्रांनो. आणि कमेंटमध्ये माझा विषय कसा वाटलाय हे खरंच सांगा. नंतरच्या व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.